तर नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसांनी आपला व्लॉग येतोय. व्लॉग सहजच बनवतोय. रेसिपी आहे, रेसिपी. भरपूर दिवसांनी चिकन, म्हणजे आपण नाही खात पण मम्मी वगैरे यांच्यासाठी चिकन, तर चिकनची रेसिपी नक्की बघा. चला व्लॉग कंटिन्यू करा आणि आपलं कॉमेडीचा व्हिडिओ आलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा जाऊन. तर बघितलं का मित्रांनो, आता असे कांदे घेतले आणि कांदे कांदे चिरती मम्मी आता.
दोन्ही बटणं कशाला चालत नाही, तिकडचं एक आहे का?
तिकडे चिकन शिजाय टाकले वर पहिलं पातीला, दिसतंय का?
मिक्सीचं भांड.
चला मांजर आधीच वासावू. तू काय मिक्सर लावते का आता?
हम्म, तुकडं वाटायचे.
तू तुकडा
हे काही तुकडे चपातीचे.
हे आमची आई ना मित्रांनो, तिला लय चपाती, शिळ्या चपातीचे तुकडे बिकडे आवडतात. चांगलं नाही का, म्हणजे फ्रेश नाही खाणार, शिळं खाणार, कळलं का? तर मित्रांनो इथं बघा असं कांदा चिरून घेतलाय, खोबरं कांदा, आणि इकडं चिकन आहे, दाखव रे. चिकन शिजलंय मस्तपैकी. तर मित्रांनो इथं पहिलं असं कांदा परतून घेतलेला आहे आणि इकडं खोबरं लसूण आहे, बघितलंय. तर बघा इथं कांदा, खोबरं, लसूण आणि इथं अशी बाजरी भाजली. तर मित्रांनो इथं आपलं असं चिकन शिजलेलं आहे, बघितलं का? आता ह्याची तर्री भाजी करायची, भाजी. तर मित्रांनो वाटण तयार आहे, है ना? हा वाटण काय काय टाकलं ह्याच्यात?
हम्म हम्म त्याच्यात कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर.
हा, ह्यानी चव येते काय चिकनला?
हा, हम्म.
तर बघितलं का वाटण तयार आहे. तर इकडं असं चिकन मसाला आणलेला आहे, बघितलं का? ही वाटण तयार करते.
अजून बाजरीचं पीठ पण घालतात ना.
बाजरीचं पीठ पण घालतात का ह्याच्यात?
ठीक आहे, बाजरी भाजून बारीक करायची आणि मग ते घालायचं.
हा, मगाशी काय झालं मित्रांनो, बाजरी भाजली, आपले बाजरी वाटत होती आई, सगळी बाजरी सोडली, आई घाबरली.
रशी मला कळलंच नाही कसं काय झालं ते.
काय का नाही, लय घाबरली. चला ब्लॉग कंटिन्यू कर.
नाही कळा सुचना ना मला ते बंद करायचं.
तर मित्रांनो इथं आपल्याला किती तीन दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. इकडं बघितलं का कसं काय चिकन का? आणि इकडं बाजरी भाज वाटलेली. आता हे वाटण आहे ना, टाकून घ्यायचे काळा वाटण. बघितलं का, हे असं काळं वाटण वाटून घ्यायचे.
जरा सांग की रेसिपी सांग. हं?
भाजून घेतायचंय सगळं,
गाणं नको बोलू, रेसिपी सांग.
तळून घ्यायचंय. माझ्याकडे कॅमेरा करू नको, माझा अजून मूड नाही चांगला, माझं तोंड पण नाही चांगलं.
हा, हा. दुसरा का रे. तर बघितलं का नाही?
मग कशाला घेतो?
तर भूत भूत नाही मित्रांनो, तर वाटण असं वाटलेलं आहे.
होय,
बाजरीचं पीठ ह्याच्यात टाकून घ्यायचं. मस्त वास येतोय. मी नाही खात मित्रांनो चिकन, माळे आपण शुद्ध शाकाहारी, तुम्हाला तर माहिती. आणि आता मसाला टाकायचा आहे ना, तेल टाकून मसाला टाकायचा. तर एक चमचा हे तेल आलंय. आता मसाला बघितलं का, दोन चमचे एक घर घरचे मसाले सगळे. मिरची पावडर
मिरची वर नाही घ्यायचाच मसाला.
घरचेच मसाला आहे. हा, मिरची पावडर नाही, दोन्ही घरचेच मसाले आहेत. आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. पहिलं आणि इकडं चिकन, मला थोडासा घसा बसलाय त्यामुळे आवाज हे होत आहे. वातावरण बी भंगार आहे मित्रांनो, कधी गार कधी गरम. तर चिकन मसाला इथं असं टाकून घेतलेला आहे.
त्याच्यात बरी नाही गेली बाजरी आतमध्ये का गेली.
इकडं उडाली पार माझ्याकडं.
मग तर आता असे चिकनचे पीस सुक्क, हे सुक्क केलंय ना फ्राय, आणि यात मसाला टाकलेला आहे. ते पातळ रशी आणि फ्राय, फ्राय चिकन करायचे, त्यामुळं फ्राय चिकनचा मसाला आहे हा. लयला त्याच्यात थोडासा मसाला टाकलं, जे वाटण आहे त्याच्यात टाकलं थोडं रस्सीसाठी, आणि फ्राय.
काम नाही घरी आणि काम घरी असं जबाबदारी
बघितलं का मित्रांनो?
स्वराजच्या नादात झालंय मी.
हा, मी काय केलं स्वतः स्वतः बरं का मित्रांनो.
चालू कर, बंद कर, आवाज नको करू.
हा हा मी काय केलं काय मी आवाज, अरे मिक्सर खाली मित्रांनो बटन चालू ठेवलंय मिक्सरचं, वरती बटन चालू ठेवलंय, इथं प्लग लावलेला.
तू म्हणायचा आवाज नको करू.
हा बघा, हा हिने बघा आता एक एक कुटाने करायला लागले ना, मीठ पाडलं.
दाखव दाखव.
हा इथं सत्याग्रह केलता गांधीजींनी, आणि तुम्ही मीठ असं हा हे करा उधळा.
सर
ताटात दे ताटात.
वा वा वा, चांगलं पाच किलोमीटर सांडलंय काय मित्रांनो, पाच पाच किलोमीटर सांडलंय. तर ते जाऊ दे. हिने काय केलं तुम्हाला सांगतो मित्रांनो. हिची बाजरी कशी उडली ना ते सांगतो तुम्हाला. बघा बाजरी दिसती का? तर हिने काय केलं, बटन तिकडचं आता इथं प्लग लावलाय.
ही सगळी बाजरी आहे इथं.
हा हिनेच उडवली मम्मी. इथं प्लग लावलाय, बटन बघा अजून बी चालू आहे, बटन चालू आहे. तर हे मिक्सर आहे ना, मिक्सरचा प्लग लावला आणि हिने काय केलं, खालचं बटन वरचं बटन बंद केलं तर, आणि जे खालचं बटन असतं ना इकडचं बघा, ही ही ऑनच ठेवलेलं, ही ऑन ठेवलं आणि मिक्सर लावलाय आणि तिकडून वरती बटन टाकती, वरती बटन टाकते, मग सगळी बाजरी उडली. उडली का नाही?
बोलले सगळे रानात झाले.
मग बरं झालं सगळं हे केलं नाही, अजून झाडून घ्या आता.
बरं वाट बरं वाटत नव्हतं.
बरं बरं वाटत नव्हतं.
हो खोबऱ्याचं वाटत नव्हतं, सगळं रानात झालं असतं.
चांगली चांगली चिकन पार्टी केली असती, घर घराला पेंट दिला असता तू वाटणाने,
नाही, मलाच पेन बसला असता पहिला.
तुझ्या तोंडावर पेंट बसला असता, आहे का नाही?
हा
तर इकडं आपलं सुक्क चिकन
स्वाती त्यातलं गोळून निघून बाजरी.
लय शिजलं चिकन.
बरं माझ्या हाताने झालं तर झालं, हिने मीठ पालतं कधी
शिजलंय, चांगलं शिजलंय, चांगलं शिजलंय चिकन मित्रांनो. बघा बघितलं. आणि हे रशी,
कळलं स्वाती? माझ्याकडून तर झालं झालं आणि तू बी अजून सांगून तुला
हा हिने बी हिने बी मीठ पालतं केलं. अरे इथं सत्याग्रह केला कशासाठी केला? मीठ सांडवायला? हा पश्चाताप झाला असेल गांधीजींना, यायला सत्याग्रह केला.
हम्म.
मिठासाठी ना.
आणि ही दाना दाना मीठ साठवतात सांडवतात.
नाही नाही ते झाकण सैल असेल स्वाती म्हणून सांगली
हा अरे पण इथं बारकी बरणी आहे की समोर, ती घ्यायची.
तिला. तेच मी म्हणलं बारकी वापरत जा, कारण मोठी कधी बी माणसाच्या हातात तुटत.
हा हे काय
बाजरी.
बाजरी? तर हे बाजरीचं पीठ टाकून द्यायचं थोडस, असं टेस्ट येते त्याने. आपण नाही खात नॉनव्हेज मित्रांनो, तरी मम्मी खाती आमची, मम्मीसाठी बनवलेलं आहे एवढं, नाही का नाही? पहिलं कशी तर्री आली मस्त. हे आई आता तू नाही ना खाल्लेलं कधी चिकन?
कधी लहानपणी खाल्लं असेल काय माहिती नाही.
लय लहान असशी नाही का नाही?
हम्म ते माझ्या लक्षात पण नाही.
लहानपणी कधी खाल्लं असेल चिकन? मी पण नाही खाल्लं, मी तर लहानपणापासून खाल्लं नाही का नाही?
आत्याने पण नाही खाल्लेलं लहानपणापासून.
मग आत्याने बी नाही खाल्लं आमच्या, आणि मी पण जन्म जन्मल्यास खाल्लं नाही. खाल्लंय का नाही?
नाही, ते पण नाही खाल्लेलं.
आपण नाही खात. आपण बनवतो भारी मित्रांनो. काय चिकन आपल्याला एक नंबर तर बनवता. आता ब्लॉग दाखवायचं म्हणून बनवलं नाही. बघितलं कशी काय रेसिपी, तर नक्की सांगा कशी रेसिपी वाटते, नाही का नाही? चला ब्लॉग एंड करतो.